सर्वांना जय ज्योती, जय क्रांती. सावित्री शक्तिपीठ महाराष्ट्र पुणे संस्थापक अध्यक्ष माननीय दशरथजी कुळधरण सर व समस्त सावित्रीच्या लेकींना माझा सस्नेह नमस्कार. मी सौ. अनिता प्रकाश डोंगरवार, अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ गोंदिया. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाचे पूजन करून सर्व स्त्रिया आपल्या पतिदेवाला दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य लाभो अशी प्रार्थना वडाच्या झाडाच्या रूपात असलेल्या यमदेवाला करतात. पौराणिक कथेमध्ये एक कथा आहे. सती सावित्रीचा पती सत्यवान जंगलामध्ये मूर्छा येऊन मृत्यू अवस्थेत खाली पडतो. त्याचे ते शव घेऊन सती वडाच्या झाडाखाली येते. वडाच्या झाडाला नमस्कार करून यमदेवाचा धावा करते. सत्यवानाला जिवंत करण्याची प्रार्थना करते व सत्यवान जिवंत होतो. म्हणून सर्व स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्य व उत्तम आरोग्य लाभावा म्हणून वडाच्या झाडाचे पूजन करतात. पण विज्ञानात वडाच्या झाडाचे औषधी गुणधर्म सांगितलेले आहे. वडाच्या झाडाखाली मूर्छा आलेल्या व्यक्तीला ठेवले असता तो शुद्धीवर येतो. वडाचे झाड भरपूर ऑक्सिजन हवेमध्ये सोडतो. झाडाची मुळे खूप लांबदूर म्हणजे 150 मीटर जमिनीत खोलवर पसरलेले असतात. त्यामुळे सदैव हिरवगार व गारवा देणारा हा वडाचा झाड आहे. औषधी गुणांनी भरपूर आहे. वातावरण शुद्ध व सतेज ठेवतो. या बहुगुणी झाडाची पूजा व रक्षा व्हायलाच पाहिजे. 18व्या शतकात सनातनी लोक स्त्रीला अर्धमेलेल्या स्थितीत जगवीत होता. पशुपेक्षाही हीन वागणूक तिला मिळत होती. शिक्षणाशिवाय स्त्रीचा उद्धार नाही म्हणून सावित्रीबाई फुले व महात्मा JyotibaPhule यांनी स्त्री शिक्षण क्रांती घडवून आणली. सन्मानाने जगण्याची दिशा दिली. शिकून सवरून स्त्रिया सर्व क्षेत्रात प्रगती करू लागल्या. आपल्यासह आपल्या कुटुंबाची आरोग्य उत्तम रीतीने सांभाळू लागल्या. स्वतः जगून दुसऱ्यांनाही उत्तम जगवू लागल्या. जसा वटवृक्ष सर्वांना जगण्यास सर्व गुण संपन्न आहे, तशीच सावित्रीबाई फुलेसुद्धा सर्व स्त्रियांसाठी अदृश्य असे एक वडाचे झाडच मानावे लागेल. सती सावित्रीने सत्यवानाच्या रूपात वडाच्या झाडाचे महत्त्व आजही आपण पाळत आहोत. सावित्री आईने सुद्धा स्त्री शिक्षण क्रांती घडवून स्त्री जीवन उंचावले आहे. म्हणून या दोन्ही सावित्रीच्या नावाचे समन्वय साधून स्त्रियांनी वटपौर्णिमेच्या दिवशी सावित्रीबाईच्या फोटोचे पूजन करून एक नवीन झाड लावून वटसावित्री दिन साजरा करावा असा संदेश सावित्री शक्तिपीठामार्फत सर्वांना देण्यात येत आहे. झाडे जगवा, झाडे लावा, भारत मातेच्या धरतीचा प्रदूषण थांबवा.